चला तर आज मच्छी खायचा वार आहे. मस्त की बांगडा मच्छी घेतलेली. बांगड्याला मस्त की स्वच्छ धुवून वगैरे घेतले, त्याची घाण वगैरे साफ करून घेतलेली आणि त्याची घाण वगैरे काढून छान असं खवळं वगैरे असेल ते काढून घ्यायचे आणि ते छान कोलंबीही घेतलेली बाजूला. बांगडे स्वच्छ धुवायचे, इथं मस्त कोलंबीचे साळ वगैरे काढून घेतलेले आहेत. आता बांगड्याला वाटण लावून मस्त हळद, मीठ, हिंग, कोकम लावून घेतलेलं आहे, चोळून घेतलेलं आहे छानपैकी. मस्त हळद, मीठ, हिंग लावून छानपैकी मस्त मॅरिनेट करून मस्त बाजूला ठेवूया आणि बाजूला तव्यामध्ये तेल गरम करत ठेवूया. हे सगळा मसाला वगैरे सगळा चोळून घ्यायचा. तुम्ही लिंब किंवा चिंचही वापरू शकता. कोकम वापरला तर छानच वास येत नाही होईल. आता तेलामध्ये भरपूर सारं लसूण टाकून छानपैकी हा बांगड्याचा तुकडा फ्राय करून घ्यायचा. आता मी छानपैकी बघा मस्त बांगड्याचे तीन तीन भाग करून घेतलेले, एक शेपीचा, मधला भाग आणि डोक्याचा भाग. छोटे बांगडे होते, मला 100ला हा वाटा भेटला. आधी त्यांनी 200ला 3 देणार होते, मी ठरवलं आणि मस्त की 100ला वाट घेतली. खूप छान तर अशी मच्छी भेटली, ताजी ताजी होती बांगडे आणि छानपैकी फ्राय केले. गावच्या पद्धतीने फ्राय केले, म्हणजे रवा वगैरे काही न लावता साधे सिंपल आपल्या पद्धतीने फ्राय करून घेतली. तर छान अशी मच्छी फ्राय झालेली आहे. बांगडे फ्राय झालेले आहेत आणि ह्याच्याबरोबर तुम्ही वरण, आमटी काही करू शकता किंवा बांगड्याच्या डोक्याचाही रसा करू शकता. पण मी तर बाजूला कोळंबीचा रसा बनवून घेतलेला आहे. तर मस्त की बांगडा फ्राय गरम गरम मस्त की झालेला आहे, कोळंबीचा रसा झालेला आहे आणि उकडा भात करायचा आणि छान भाकरीबरोबर छान सर्व करायचा. कसं वाटली रेसिपी? आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. इथे बघा मस्त कोळंबीचा बटाटा टाकून रस्सा बनवून घेतला आणि बांगडा फ्राय केलेला आहे. अशा प्रकारे नक्कीच करून बघा. तर कोळंबीचा मस्त सार म्हणजे रस्सा झालेला आहे, बांगडा फ्राय झालेला आहे. रेसिपी साध्या सिंपल असतात, रोजचा रोज मी ज्या घरी बनवते तेच टाकत असते. तुम्हाला कशा वाटतात माझ्या रेसिपी नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. पुन्हा भेटू नवीन काहीतरी बघायला, तोपर्यंत बाय बाय. मस्त की बांगड्याची तुकडी फ्राय केलेली आणि कोळंबीचा रस्सा मग या जेवायला आवडल्यास नक्कीच कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया.